छत्रपती शिवरायांच्या चरणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किवळा यांच्याकडून भरवण्यात आलेली आहे गड आणि किल्ल्यांची प्रदर्शनी. तरी इयत्ता सहावीमधील सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की या गड आणि किल्ल्यांमधून मिळालेल्या माहितीच्याद्वारे आपल्याला स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेल्या शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व गड आणि किल्ल्यांची माहिती आणि त्यांचे संरक्षण करण्याकरता आपल्याला समाजाला हा संदेश द्यावयाचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वरी. मी महाराष्ट्रात राहते. मी महाराष्ट्राची शिवकन्या. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांची राजमुद्रा म्हणून दाखवणार आहे. प्रचित चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुना शिवशेष मुद्रा बद्धाय राज. याचा मराठीत अर्थ असा होतो की प्रतीचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, तसा छत्रपती शहाजी राजांचे पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा महाराष्ट्राच्या फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि सिंहगड नैऋत्येला असणारा सिंहगड किल्ला आहे. समुद्र सपाटीपासून याची उंची चारशे आठ. मी प्रतापगडाविषयी माहिती सांगणार आहे. प्रतापगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातल्या भुलेश्वराच्या रांगेवर आहे. एक आहे. या समुद्र सपाटीपासून एक हजार आठशे एक्क्याऐंशी फूट उंचीवर आहे. या किल्ल्यावरून दिसतो. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाची कबर आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती शिवाजी मी आज तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याविषयी माहिती सांगणार आहे.
आणि महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातला असलेला विजयदुर्ग किल्ला हा भारताच्या समुद्र ऐतिहासिक आणि
वारशाचा
ताफडा आहे. अकराशे त्र्याण्णव बाराशे मधील शिल शिलहार बादशाह राजांच्या नंतर महान छत्रपती शिवाजी महाराजांनी वडिलांच्या
नमस्कार, माझे नाव प्राची राहुल लोकरे आहे. मी पन्हाळगडाविषयी माहिती सांगणार आहे. पन्हाळगड किल्ला महाराष्ट्रातील कोल्हापूरपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याची उंची चार हजार चाळीस फूट इतकी आहे.
कोणता किल्ला?
हा किल्ला
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आर्या आहे.
एक प्रकारातील हरिहर किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील नाशिक जवळील रावेर या गावातील सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला आहे.
रायगड हा किल्ला महाराष्ट्रातील एक डोंगरी भव्य डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्याला रायगड या नावाने पण ओळखले जाते.
या समुद्रपाटीपासून सुमारे दहा हजार सहाशे शहात्तर फूट उंच आहे.
हा किल्ला सोळाशे छप्पन साली शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला आणि या किल्ल्याला रायगड असे नाव दिले.
बांधकामासाठी दगड, विटा आणि अत्तरी यांचा वापर केला असून रामामध्ये किल्ला बांधलेला आहे.
ह्या किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव राधिका रामजी महाजन. मी आज तुम्हाला सिंहगड किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. पुण्याच्या नैऋत्येला साधारण पंचवीस किलोमीटरवर असणारा हा किल्ला. या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते आणि ह्या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची म्हणजे चार हजार चारशे फूट उंच आहे. हा किल्ला एवढा उंच आहे की या
त्यांना
पवना, विजय अनेक लोक या किल्ल्यावर दिसतात. आणि मी तुम्हाला एक सांगितलं की या किल्ल्याचं नाव तर कोंढाणा होतं, मग मी सर्वप्रथम सिंहगड का म्हणाले असेल? तर त्याची एक छोटीशी गाथा आहे. ती म्हणजे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार भरला होता आणि ते म्हणाले, मला काही करून कोंढाणा किल्ला पाहिजे म्हणजे पाहिजे, तो आपल्याला स्वराज्यात पाहिजे, म्हणजे मला हिंदवी स्वराज्यात कोंढाणा हा गड पाहिजे. मग एक सरदार उठला, म्हणजे तो कोणता माहिती आहे? तानाजी मालुसरे उठला आणि तानाजी मालुसरे म्हणाला, मी काही करून हा किल्ला आणणार म्हणजे आणणार, माझ्या माझ्या राजाला हा किल्ला पाहिजे म्हणजे तो माझ्यासाठी आणणार म्हणजे आणणार, याच्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल. पाचशे मावळे घेऊन तानाजी मालुसरे हा गड जिंकायला गेले होते. आणि या किल्ल्याचा किल्लेदार होता उदयभान राजपूत. उदयभान राजपूत सुद्धा म्हणाला, मी हा किल्ला जिंकू देणार नाही, हा किल्ला मला आपल्याच ताब्यात पाहिजे, म्हणजे आदिलशहाच्याच ताब्यात पाहिजे. उदयभान राजपूत म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला? तर उदयभान राजपूत म्हणजे सिंहगड किल्ल्याचा किल्लेदार. तो किल्लेदार म्हणजे त्याने काय म्हणाला, त्याला कळलं की सिंहगडावरती कोणी येते, म्हणजे कोंढाणा किल्ल्यावर कोणतरी येते, त्यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं जर कोणी येत नसेल तर त्यालाही धक्का लागला. तो म्हणाला, कोंढाणा किल्ला मी कोणालाही जिंकू देणार नाही, या किल्ल्यावर माझाच हक्क आहे आणि तो माझाच राहणार. आणि हा किल्ला जेव्हा युद्ध करत होते ना ते, तेव्हा एक तानाजी मालुसरे स्मरण आले. म्हणून या किल्ल्याचं जेव्हा एवढं लढले या किल्ल्यासाठी ते, आणि त्यांचं वीर स्मरण आलं. म्हणजे राजा आपले छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणले माहितीये, हा किल्ला तर माझ्या ताब्यात आला, म्हणजेच आपल्या हिंदवी स्वराज्यात आला, पण आपला एक सिंह गेला, म्हणजे सिंह गेला, सिंहगड एक गड आला पण आपला सिंह गेल्यामुळे याचं नाव सिंहगड ठेवण्यात आले. धन्यवाद.
ज्ञानेश्वरी अमोल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किवळा येथे शिकत आहे. इयत्ता सात.
मी महाराष्ट्राची शिवकन्या आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा संस्कृतमध्ये व मराठीत त्याचा अर्थ सांगणार आहे. ही बघा शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा. प्रचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहासना शिवशैष समुद्रा वज्राय राज. त्याचा मराठीत अर्थ असा होतो की प्रतीचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्या त्या प्रकारे शहाजी राजांचे पुत्र शिवाजी महाराजांची राजमुद्रा राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठीच लौकिक वाढत जाईल व फक्त लोकांच्या कल्याणासाठीच चमकेल. ही राजमुद्रा छत्रपती शहाजीराजे मालोजीराजे भोसले यांनी लिहिलेली, म्हणजेच शिवा शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी लिहिलेली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आकांक्षा आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी मी शिवनेरी किल्ला याविषयी माहिती सांगणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. एक एकोणीस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला तीस रोजी झाला होता. शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. आणि किल्ल्यावर बाल बाल शिवबा आणि जिजामाता यांचे मध्ये शिवबा शिवाई देवीचे मंदिर आहे. आणि शिवनेरी किल्ल्यांना एकूण सात दरवाजे आहेत, अजूनही आहेत. महाराष्ट्रातील जुन्नर शहराजवळ असलेला शिवनेरी किल्ला समुद्र सपाटी पस्तीसशे फूट उंच आहे. किती फूट उंच आहे?
पस्तीसशे.
किती दरवाजे आहेत शिवनेरी किल्ल्यांना? ताब्यात घेतला.
ते समुद्र सपाटीपासून किती मीटर?
किल्ल्याबद्दल माहिती सांगणार आहे. शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. तर त्या जन्म झाला होता तर फेब्रुवारी सोळाशे तीस छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या गडावर झाला. त्यामुळे या गडाला एक ऐतिहासिक प्राप्त झाले आहे.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजी.